आणि दिनेश पाहायला मिळते. दोन्ही डावखुरे फलंदाज आपल्याला पाहायला मिळतात प्रामुख्याने या सामन्यामध्ये. गोलंदाज आहे सागर म्हसकर आपल्याला पाहायला मिळतात. तुंबाड शिंदेवाडी संघाचा हा प्रामुख्याने हुकमी एक्का म्हटलं जातं, ज्याचा टेनिस क्रिकेटवरती दबदबा आहे असा नाव सागर म्हसकर. एक मोठं नाव आहे सागर. खेड तालुक्यातील टेनिस क्रिकेट पटलावरती ज्यांची प्रामुख्याने चर्चा होते, बहुचर्चित असलेले नाव सागर म्हसकर. गोलंदाजी मार्गवरती चेंडू पडेल. डावखुरा फलंदाज, हो मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, गलीमध्ये निघून जातोय. स्टॉपर इथे आहे, थांबवलंय, प्रोटेक्शन दिलं जातंय, थांबवलं. एक धावेने खातं खुलं केलं जाईल. सागर याचा जर गोलंदाजीचा जर आपण स्पीड पाहिला ना तर खूप मॅग्रात एवढा स्पीड आहे, स्पीड आपण पाहतो. एक वेगवान म्हणून गोलंदाज म्हणून ओळखला जातो. अष्टपैलू खेळाडू आहे. जिथे जिथे गेला तिथे तिथे मान करी किताब किताब अनेक नावावरती केले. बॅटच्या रडारवरती आला नाहीये, लॉंग ऑनला जाताना पाहायला मिळते. क्षेत्ररक्षक तैनात आहे, कोणतीही चूक नाही आणि जाल में मछली फसी, वापस लौटना पडेगा दिनेश को. महेश पूर्ण लढाई आपण पाहतोय. आता प्रथम फलंदाजी करत असताना आता माघारी परतला तो महेश, माघारी परतला, ज्यांनी मागील सामन्यामध्ये तुफान फलंदाजी केली. आता मैदानामध्ये दाखल होतोय तो रोहित आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, उम्मीद जिंदा रखिए साहब, आज हंसने वाले कल तालियां बजाएंगे तुम्हारे लिए. डावखुरा फलंदाज या बहिरवली संघामध्ये जास्तीत जास्त डावखुरे फलंदाज आपल्याला पाहायला मिळतात. विशेषतः म्हणजे पुन्हा एकदा सागर कोटेबाचा चेंडू होता, लॉंग ऑफला पाहायला मिळतोय. क्षेत्ररक्षक तैनात, एकदा पूर्ण केली, दुसरी धाव देखील वाऱ्याच्या वेगाने पूर्ण केली जाते. तिसरी धाव घेण्याचा देखील कॉल केला जातोय, थांबवलं जातंय. दोन धावेच्या मदतीने धावसंख्या पुढे सरकेल. धावसंख्या होते 3 धावा धाव फलकावरती आपण पाहतोय. पुन्हा एकदा सागर मस्का आकोटपाचा चेंडू होता, बॅटच्या शॉटमध्ये ताकद पाहिली नाहीये. डीप मधून आला क्षेत्ररक्षक आणि दोन धावा सहजरित्या पूर्ण. थोडासा स्लो केला थ्रो, खराब थ्रो पाहायला मिळते आपल्याला आणि या थ्रोचाच फायदा पुढील समोरील प्रतिस्पर्धी संघाला देखील होतोय आणि दोनच्या मदतीने धावसंख्या होते 5 धावा धाव फलकावरती आपल्याला पाहायला मिळतात. दोन दोन षटकांचे सामने असल्यामुळे असे एक एक धाव फार महत्वाची मानली जाते आज या सामन्यामध्ये. सागरने 4 चेंडू फेकले गेले, 4 चेंडूमध्ये आतापर्यंत 5 धावा खर्च केल्याने 1 विकेट प्राप्त केली सागरने.
मित्रांनो, इतिहास साक्षी आहे, महाराजांच्या तलवारीच्या धारेला लागलेला रक्ताचा प्रत्येक थेंब हा रयतेच्या कल्याणासाठीच होता. आणि चेंडू सुंदर गलीमध्ये निघून जातोय, सरळ गुदगुल्या करत ये जातोय. मिला मौका आया चौका. पुन्हा एकदा सागर गोलंदाजी मग गुडलेनवरचा चेंडू उठवलाय, आडव्या बॅटने खेळायचा प्रयत्न केला, एक धाव पूर्ण केली, दुसरी धाव देखील वेगावर स्वार होऊन धावा जमा केल्या जात आहेत. एकेरी दुहेरी धावांवरती भर दिला जातोय आणि 2 धावेच्या मदतीने धावसंख्या पोहोचते ती 11 धावा दुहेरी अंकामध्ये पोहोचली जाते. मित्रांनो, हवेत झेप घेण्यासाठी घ्यायचे असेल तर पक्षासारखं बळ हवं आणि दरीत झेप घ्यायचे असेल तर आकाशा एवढं धाडस हवं, पाण्यात उडी घ्यायची असेल तर माशासारखी कला हवी आणि स्वतःचं साम्राज्य निर्माण करायचं असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांसारखं काळीज हवं. पहिलं षटक समाप्त झालेलं आहे आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावफलकावरती धावा आपण पाहतोय 11 धावा धावफलकावरती जोडल्या जात आहेत आणि एक गडी बाद झाला, महेश माघारी परतला. 11 धावा धावफलकावरती जोडल्या जात आहेत. एक षडचित्र आपण स्क्रीनवरती पाहतोय. गोलंदाज आहे, गोलंदाजी मार्गवरती आता पाहतोय आपण. चेंडू फेकलाय, हो सून करत वेगवान चेंडू होता. बॉलर्स नेम
तुंबाडचा कोण आहे? प्रेम.
प्रेम. प्रेम आप पाहतोय आपण मागील सामन्यामध्ये मॅन ऑफ the match देखील प्राप्त केला होता तो प्रेम. फलंदाजी तुफान केली होती प्रेमने, आता गोलंदाजी तुफान करेल का? कारण इथे चेंडू शोधून काढलाय, हवेमध्ये तारांना चुंबन करून येतोय, कोणतीही चूक नाही, झेल पकडला जातोय सहजरित्या आणि माघारी धाडतोय या फलंदाजाला. Back to the pavilion.
मित्रांनो, हालातों से हरना वाला मत समझना हमको, आज हवा तेरी होगी कल तूफान हमारा होगा. प्रत्येकाची वेळ येते मित्रांनो, त्यामुळे कोणाशी कोणाबरोबर बरोबरी करायची नाही. प्रत्येकाची वेळ येते, संयम ठेवा. संयम असणं फार गरजेचं आहे. स्वतःच्या मनगटावर आत्मविश्वास असेल ना तर दुसऱ्याच्या साहसाची गरज वाटत नाही. आणि शरीरयष्टीवरती आदळतोय चेंडू, चोरटी धाव घेण्याचा यश मिळेल का पाहूया. आणि ते धावबाद होईल, माघारी परतावं लागेल. आला तसा गेला Tushar back to the pavilion. पाहिला तर सुंदर राहिला, सुंदर हाताळतोय. मागील सामन्यामध्ये देखील सुंदर गोलंदाजी फलंदाजी केली होती. पहिला चेंडू निर्धाव, त्यानंतर 2 विकेट लगातार, हॅट्रिक ऑन हॅट्रिक चेंडू आहे. त्या बॅटची कडा घेतली नाही, कोणताही हालचाल नाहीये. अपील केली जाते मित्रांनो, अपील 2 ठिकाणी केली जाते, एक कोर्टामध्ये आणि क्रिकेटच्या मैदानामध्ये. आणि ती क्रिकेटच्या मैदानावरचे अपील पाहतो आणि फेटाळतायत पंच निलेश सर सांगतायत, आपल्या विशिष्ट वेगवेगळ्या शैलीने सांगतायत, नाही कोणती धोका नाहीये. चेंडू फेकेल प्रेमचा शोधून काढला, यॉकर चेंडू होता हवेमध्ये, स्वतः प्रेम येतोय, चेंडू शोधतोय आणि इथे झेल सोडतोय. सुंदर. आणि 2 धावा देखील जमा केल्या जात आहेत. 2 धावेच्या मदतीने धावसंख्या पुढे सरके, धावसंख्या होते थांबलेली धावसंख्या 13 धावा, 1-3 लॉस ऑफ 3 विकेट आपल्याला पाहायला मिळतात. 3 विकेट माघारी परतले. 13 धावा आपण पाहतोय, धाव फलकावरती पाहतोय. सुंदर असा चाललेला सामना देखील आपण पाहतोय. मित्रांनो, अवघड असं काही नाहीये, कारण क्रिकेटचं एक युद्ध देखील आहे. युद्धामध्ये काही घडू शकतं, काय बिघडेल काय घडेल हे येणारे चेंडू सांगतील. चेंडू लॉंग ऑफला पाहायला मिळतंय. वीरेंद्र सेहवाग कक्षाकडे क्षेत्ररक्षक तैनात आहे, प्रोटेक्शन दिलं जाते आणि चित्तेच्या आणि वाऱ्याच्या वेगाने 2 धावा पूर्ण केल्या जात आहेत. 2 धावेच्या मदतीने धावसंख्या होते एकूण 15 धावा धावफलकावरती जोडल्या जात आहेत. 2 षटकाच्या समाप्तीनंतर धावफलकावरती धावा होत आहेत त्या एकूण 15 धावा आणि जिंकण्यासाठी हव्या आहेत.
तुंबाड शिंदेवाडी या संघाला जिंकण्यासाठी गरजेचे आहेत धावा. 12 चेंडू 16 धावांची गरज. 12 चेंडू 16 धावांची गरज टू विन. आणि यानंतर होणारा सामना आहे जागृती उन्नवरे आणि पन्हाळजे रामवाडी. दोन्ही संघाचे संघनायक यांना विनंती आहे की आपण नाणेफेक कक्षामध्ये दाखल व्हावे प्लीज. फेरीतील हा यानंतरचा होणारा सामना होईल तो शेवटचा सामना असेल. आपण पाहतो एक स्क्रीनवरती श्रीराम क्रिकेट क्लब पन्हाळजे रामवाडी आयोजित श्रीराम चषक 2025 पर्व दुसरे मधील हे सर्व संघनायक आपण पाहतोय. यानंतर होणारा सामना देखील आहे जागृती उन्नवरे प्रतिस्पर्धी संघ आहे श्रीराम क्रिकेट क्लब पन्हाळजे रामवाडी यांच्या दरम्यान होईल आणि नाणेफेकीचा देखील कौल होईल. विनंती आहे दोन्ही संघाचे संघनायक यांना विनंती आहे की आपण नाणेफेक कक्षामध्ये दाखल व्हा प्लीज. माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर सहकार्य करा. चला मैदानामध्ये दाखल होत आहेत सलामीवीर सागर म्हसकर आणि प्रेम. 12 चेंडूमध्ये 16 धावांची गरज आहे. काय होईल काय घडेल हे येणारे चेंडू पहा सांगतील आपल्याला. नागेश पाणकर जागृती संघाचे संघनायक आलेले आहेत. अभि आपण यायचं आहे नाणेफेकीसाठी.
चला त्वरित क्षेत्ररक्षण सजवा. बहिरवली सहकार्य करा थोडंसं. सागरचा वारंवार मी उल्लेख करतो सागर, कारण असं आपल्या ग्रामीण टेनिस क्रिकेटमधला चमचमता हिरा सितारा म्हटलं जातं, तो सागर महस्कर आपल्याला पाहायला मिळतोय. सातत्याने फॉर्ममध्ये आपल्याला पाहायला मिळतोय सागर, ज्याच्याकडे क्षमता आहे, ताकद आहे, विद्वत्ता आहे. आणि कोणतंही जर तुम्हाला युद्ध जिंकायचं असेल ना तर मित्रांनो व्यवस्थापन फार महत्त्वाचं आहे. व्यवस्थापनाच्या जोरावरतीच, नियोजनाच्या जोरावरती आक्रमण करणं सहज सोपं होतं. आता काय नियोजन असेल सागरचं ते देखील पाहावं लागेल. गोलंदाजी मार्गवरती पाहतोय सौरभला, पाहतोय गोलंदाजी मार्गवरती. हो, गुडलँडवरचा चेंडू उचलला, क्षेत्ररक्षक तैनात आहे, जातोय सरळ खरपूस समाचार. ईट का जवाब पत्थर से. सागर मस्करच्या बॅटमधून निघालेला ब्रँडेड श्रीराम ब्रँडेड षटकार. सगळ्या या रामवाडीतल्या सर्व जे चिल्लर पार्टी आहेत ना, आता सामना पाहायला आलेल्या या स्पर्धेमध्ये, त्यांनी सर्वांनी एकत्र या गाण्यावरती तुम्हाला डान्स करायचा आहे मध्यंतरामध्ये या गाण्यावरती. चला सगळ्यांनी सज्ज राहा, सगळ्यांना आपल्याला डान्स करायचा आहे, नृत्य करायचं. चला पुढं पाहूया. चेंडू सुंदर वेगवान चेंडू सौरभ याचा समजला नाहीये, सागर सरळ विसावतोय एसटी रक्षकाच्या हातामध्ये. कमबॅक केलं सौरभने, सुंदर चेंडू हाताळला. पहिल्या चेंडूवरती जरी आक्रमण आलं तरी दुसऱ्या चेंडूवरती सौरभने कमबॅक केलं, स्वतःवरती आत्मविश्वास मिळवला, थांबून ठेवलं सागरला मोठा फटका खेळवण्यावाचून. पुन्हा एकदा सौरभ आकोडब्याचा चेंडू, बॅटची कडा घेतली, क्षेत्ररक्षक सुटलंय झेल. बॅटची कडा घेतली होती, शरीर एसटीला चाटून गेला होता, ते देखील पाहावं लागेल, पण झेल पकडता आला नाहीये एसटी रक्षकाला. एक धाव नक्की मिळेल. नॉन स्ट्राईकला असलेला प्रेम, ज्याने मागील सामन्यामध्ये सागरची कमाल आणि केली होती धमाल, तो हा प्रेम आता स्ट्राईकला. 7 धावा, 16 धावांची गरज असताना 7 धावा धाव फलकावर आतापर्यंत जोडले गेले. 3 चेंडू फेकले गेले सौरभने, 3 चेंडूमध्ये 7 धावा खर्च केल्या. पुन्हा एकदा हवेमध्ये चेंडू जाईल का? जातोय पण नाही, क्षेत्ररक्षक तैनात, कोणतीही चूक नाही. प्रेमला माघारी परतावं लागेल. Back to the pavilion Prem.
धन्यवाद, धन्यवाद. श्रीराम पन्हाळजे-रामवाडी या संघाने नाणेफेक जिंकून सर्वप्रथम फलंदाजी स्वीकारलेली आहे आणि क्षेत्ररक्षण गोलंदाजीची संधी दिली जागृती क्रिकेट संघाला. पाहूया आता ही खऱ्या अर्थाने मोठी लढत असणार आहे. एकीकडे नागेश आणि एकीकडे आपण पाहतोय अक्षय. मोठा फटका खेळायचा प्रयत्न, बॅटची कळा करून गलीमध्ये निघून जातोय. हा हा ना हा ना का मामला आणि ही ते सुरक्षित. <laughs> खराब थ्रो, धाव देखील मिळाली असती, घेतली नाहीये धाव सागरने आणि एक धाव नक्की मिळेल. एका धावेने धावसंख्या पुढे सरकते, धावसंख्या होते एकूण 8 धावा. पहिलं षटक आपण पाहतोय अजूनही प्रगतीपथावरती, शेवटचा चेंडू असू शकेल. सुंदर खरपूस समाचार सागरच्या द्वारे आपण पाहतोय. सागरच्या बॅटमधून निघालेला ब्रँडेड चौकार आपण पाहतोय आणि या चौकाराच्या मदतीने धावसंख्या पुढे सरकली. धावसंख्या होते एकूण 12 धावा. मित्रांनो, आयुष्यामध्ये अवघड असं काही नाहीये, कारण जर छत्रपती शिवाजी महाराजांना अवघड वाटलं असतं तर स्वराज्य उभं राहिलं नसतं. त्यामुळे आयुष्यामध्ये अवघड असं काही नाहीये मित्रांनो. धावांचा पाठलाग करत असताना सुंदर रणनीती देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. 12 धावा धावफलकावर आतापर्यंत जोडल्या. जिंकण्यासाठी हव्या त्या अवघ्या 4 धावेची गरज आहे. दुसरं षटक घेऊन येतोय रोहित. एकीकडे आपण इंडिया पाकिस्तान सामना पाहतोय आणि एकीकडे आपण पाहतोय बहिरवली विरुद्ध आपण तुंबाड असा सामना पाहतोय. सुंदर क्षेत्ररक्षण करायचा प्रयत्न केला होता, बॅकअप दिले गेले, डीप मधून आला क्षेत्ररक्षक पॉइंटच्या दिशेने आणि अडवले, वाचवले 2 धावा. 2 धावेच्या मध्ये धावसंख्या पुढे सरकली. धावसंख्या होते एकूण 14 धावा आणि अजूनही जिंकण्यासाठी 2 धावेची गरज. 5 चेंडू 2 धावेची गरज. 5 चेंडू 2 धावेची गरज. रोहित सामना करेल विराज. ढकलून दिला, फॉलो थ्रूवरती थांबवलेत. समीकरण बदलते, समीकरण होतोय. 4 चेंडू 2 धावेची गरज. 4 चेंडू 2 धावेची गरज. स्वतःवरती आत्मविश्वास आहे, प्रबळ इच्छाशक्तीच्या जोरावरती सर्व काही करायला जमत असतं. फक्त इच्छाशक्ती आणि संयम असणं फार गरजेचं आहे. तो संयम विराज आणि सागरकडे आपल्याला पाहायला मिळत आहे. रोहित चेंडू फेके, स्लोवरचा चेंडू बाहेर जाणार चेंडू आणि एक धाव नक्की मिळेल. आता फक्त समान धावसंख्या झालेली आहे आणि कंपल्सरी चेसिंग असल्याने एक धाव कंपल्सरी गरजेची आहे.
त्यानंतर मोठी लढत, एकीकडे जागृती उन्हवरे आणि एकीकडे आपण पाहणार आहोत श्रीराम रामवाडी आपल्याला पाहायला मिळणार आहे पन्हाळजे. रोहिताचा फुल टॉस चेंडू बॅटच्या रडारमध्ये आला, फेकून दिलंय, तोडून टाकलंय, सरळ जाते सीमारेषे पार, येतोय वंडरफुल सिक्सर. या सामन्यामध्ये तुंबाड शिंदेवाडी हा संघ विजयी झालेला आहे आणि पराभवाला सामोरं जावं लागलं बहिरवली शिगवणवाडी संघाला. आणि विजयी संघाचे देखील अभिनंदन आणि पराभूत संघाचा आभार व्यक्त करतो. मित्रांनो, तुम्हाला जर सातत्याने जर पराभवाला सामोरं जात असेल तर निराश होऊ नका, कारण शेवटची किल्ली देखील तुमच्या विजयाचे दरवाजे उघडू शकते, त्यामुळे नाराज व्हायचं नाहीये.